नमस्कार, कसे आहात सगळे? सर्वांना सुखसमृद्ध आणि निरोगी आयुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण गाजराची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग चला तर मग आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी गाजर, या हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या दोन ते तीन, मीठ, शेंगदाण्याचा भाजून केलेला कूट, थोडी साखर, कोथिंबीर, लिंबू, फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हिंग. तेल काही मी ठेवलं नाही, तेल लागणार आपल्याला. तेवढ्या साहित्यामध्ये आपण आता आज गाजराची कोशिंबीर बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण आता काय करायचं आहे, गाजर किसून घ्यायचे. आता हे आपण गाजर किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडी साखर, थोडा शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण पहिलं जिरं घालूया, मोहरी आणि हिंग घालूया, कढीपत्ता घालूया, चिरून घेतलेल्या मिरच्या घालूया. आणि फोडणी आता ह्याच्यावर ओतायची आपल्याला. आता थोडं लिंबू पिळून घेऊया आणि मस्तपैकी हलवूया. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. लिंबू आणि साखरेमुळं छान चव येते. तुम्ही करून बघा. चपातीसोबत खाल्लं तरी चालेल, भाकरीसोबत खाल्लं तरी चालेल. आता उन्हाळा आलेला आहे, त्यामुळे असं कोशिंबीर खायला आपल्याला खूप बरं वाटतं. तुम्ही करून बघा. धन्यवाद.